मामा काय करू राहिले इथं?
हो. काय नाही, गाय गुरं संसाराला झाले भाऊ, पोरं काय सांगू तुला. हा हा
अहो मामा, तुमची पोर तुम्ही तुमच्याकडे पंधरा दिवस झाले येऊन राहिले, तुम्हाला समजत नाही का आता ती सासरी पाठवून द्यावा का काय?
हा. अहो मग तुम्ही तरी येतं काय तुम्हाला? मामा सांगा या वेडीला, माझ्या गुलछेडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला, सर्व सोडून ती शेतवाडी, अगं तुला न्यायला घेऊन आलो बैलगाडी. हा अहो ती गाडी कुणाची, ती माडी कुणाची, नका बडाया मारू तुम्ही मोठ्यापणाची, नका बडाया मारू तुम्ही मोठ्यापणाची. जावाई बापू ठीक आहे, तुम्ही आजच्या दिवस राहून जा, सकाळीला पुरीला घेऊन जा. जावाई बापू तुम्ही लय नका तापू, आणि आजच्या दिवस तुम्ही राहा आणि पुरीला सकाळी अगदी शाबूत घेऊन जा प्लीज.
मामा अहो तुमच्या पोरीला तुम्ही काही शिकवलं का नाही?
हा हा. शिकवलं म्हणजे काय, तिला गाय दुवाता येते, म्हैस दुवाता येते, घर सारी ती पोर तिच्या बहिणा काम नसतं केलं तर ढेकळानं पोरं आणि तो तुम्हाला अशी नीट करून दिली दिली तिडं, आणि तुम्ही काय पादरे घरानं सांगा ते आम्हाला आता.
अहो घराने आता तर आणायची वेळ आली तशी.
नाही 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 नाही, घराने काय करायचे नाही. एक कार्ट होतं तिच्या फुलाला गजरा लावा, एक पोरग झालं का मग तुम्ही किती कुतवा, आम्ही काय घरानं घेणार नाही. एक पोरग होतं फुलात सांभाळायची पोर.
मामा मला ही पोरच नको, मला आहे ना तुम्ही ना बायको बदलून द्या.
हा नाही नाही नाही, बायको कुठं बदलून भेटेल का हो? अरे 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 शेताच्या पेरावर शेताच्या पेराला पेरावर बेंद्री, बायको करावं जावाई यंद्री, येडे का तुम्ही?
नाही नाही, मला ही तुमची पोरच नकोय.
नाही नाही, तुम्हाला माई लेक सांभाळावा लागेल बुवा. तुम्ही जादा जर रुबाब केला तर मग आमची लांडी कुत्री तुमच्यावर सोडू, तुम्हाला येवल्याला जावं लागेल कौलं काढायला मग.
हा. चौ चौदा इंजेक्शन घ्यायला.
हा हा चौदा इंजेक्शन नाही, तुम्हाला लांडी कुत्री जायचं खरं का खोटं? तुम्ही मला लटकून पहा, जर नाही तुम्हाला धरलं तर तुम्हाला येवलंच डायरेक्ट.
मला
हा हा
मला आहे ना ते काहीच सांगू नका, मला तुमची पोर नाही पाहिजे.
नाही नाही, आता कुठं मग आमच्या लग्नाचा खर्च भरून द्या.
मला आहे ना तुम तुमची लहानी पोर आहे ना, मला ती पाहिजे.
नाही नाही, आता कुठं करायला खोटन बोरीला बोर चालेल का हो जावाई?
अहो हिला स्वयंपाक येत नाही, चपात्या लाटता येत नाही,
नाही येत तर तुम्ही भुजी जा, आता तील चपात्या करीत जाईल, तुम्ही भुजी जा. हा
आणि मग दिवसभर कामं कोण करीन?
मग सकाळी जात लवकर उठायचं का?
अहो सकाळीच लवकर जायला लागत आहे, ऑफिसवर कामं राहत आहे.
अहो थोडे दिवस तुम्ही तकलीफ काढा, एकदा तुम्हाला परत आला का सून आली का मग तुम्हाला ऊन लागणार नाही. अहो
अहो ती म्हणते घरात बाई ठेवा धुना भांड्याला,
मग जुन्या भांड्याला मग आता पोरमाई मलुले तुम्हाला करूनच घ्यावं लागल.
असं कुठं झालं का?
शिकेल चवलेल पोरे चौदावी, हा तुम्हाला काय तिसरी पाय पत्री काय येत होतं तुम्हाला? हा दिली तुम्हाला बुवा आमच्या आईपती परमाना माया नव्हती त्या काळात. हा आणि तुम्हाला तुम्ही आता हे रडगारण आपल्याला चालणार नाही. तुम्ही ना मग मला राग आला तर कोर्टात खेचून घेईल. हा, द्या पुरीचा लग्नाचा खर्च भरून मग.
तुम्ही तुम्ही कोर्टात जा नाही तर मग कुठेही जा, मला तुमची पोरच नकोय.
हम्म. नाही नाही, याला कुठं रीतमान. मग आम्ही मात्र टांग घेऊन येऊ आणि तुमच्या मळ्यात पोर सोडून देऊन आम्ही घरी घरी निघून येऊ. सकाळी तुम्हाला विचारा कुठे पोर, आम्ही भेटायला आलो.
आता मी तुमच्या का आलोय, आता तुम्ही इकडे जनावर बांधायला आले, इकडं चारा टाकला का तुम्ही जनावराला
हम्म हम्म हम्म. मग आता हे काय चारा त्याला टांग्यात चारा आणि वांग्यात मात आहे आमच्या.
वांग्यात?
काटाळे वांगे कळते का तुम्हाला?
हा,
काटाळ वांग दिल्लीला नांग वांग काटाळ वांग लय अवघड राहत. हा
आता मी आलोय, तिने मला चहा घेत्या का पाणी घेत्या काय विचारलं सुद्धा नाही.
हा. अहो आता घरात बापाच्या घरात मीठ असलं तर जावायला पीठ वाढील ती. आता थोडीशी आबळच आहे, घ्या वागून.
आता मला पीठ मागायची काय गरज आहे, मला निदान तिने पाणी तर द्यावं का नाही?
हा, पाणी द्यायला चुकली दापितो तिला मी, अजून लेकरूच आहे ते, काय समज होते तिला.
काच लेकरू.
बावजाच्या हाताखाली काम केलं, नवरी झाली ती, दिली तुमच्या ताब्यात, तुम्ही लागले कोरिडे रडायला. हे काय आपल्याला पास नाही गाड्या, नसल तुम्हाला पास जाऊ द्या. माय माय पोर सांभाळीतो म्हशीचे शिंग काय म्हशीला जड नाही गाड्या मग.
आता ती माझ्याला म्हणती तुम्ही इथून घरातून निघा म्हणे, तुम्ही दुसरी करा.
हा,
आता एकच काय करायचं सांगा.
नाही नाही नाही, असं नाही चालायचं. असं कुठे तर ते गेले पिल्लू आहे, बोललं चल राग मानू नका.
अहो सकाळ संध्याकाळ दिवसभर भांडत राहती.
अहो मग आता बायको भांडायलाच राहती, तू आपण जाणून घे नेकू.
अहो पण सारखी पिरपिर तिची मला कान पार फाटायला आले ना माझे.
नाही नाही, कानात खोबरं तेल घाली राहतं, संध्याकाळी डोक्याला तिला तेल लावायला लावायचं का झाली तुमची शांती.
अहो कानामध्ये बोळे घालितोय, पण मग आता काय करावं याला सांगा इलाज.
नाही काहीच नाही. आता तुम्ही फुलात पोर सांभाळायचं, तिच्या डोक्याला गाजर लावायचं, एक पिल्लू होतं तिला अगदी फुलावानी जीव लावा तुडून मोर. मग तुम्ही तिला तासात घाला, कोणतंही काम सांगा, बाजरी सांगायला लावा मग पुरीला.
बरं आता तुम्ही मला भूक लागली काही जेवायला आता काही सांगता का नाही?
हा, जेवण बिवण का मग त्याला सांगतो ना, लसणाची मिरची जावाई लय मजेदार, थोडी थोडी खा म्हणे, लय चटकदार, जा पिल्लूला घेऊन.
अहो <clears throat> तुमच्या पोरीपेक्षा पोरीची आई इतकी भारी स्वयंपाक करीती माई सासू का खात राहा बोट चाटीत राहावा.
हा हा हा. मग आता सासू
पण आता तुमची पोर अशी आहे, मीठ घातलं तर असं मीठ घाली ती का सारं खारी भाजी करून ठेवी ती.
खारी बाजी करते ती सासूच्या हाता खाली चार दिवस वागेले. आता हे लेकरूच आहे, तुम्ही सांगून शिकून घेतलं तर ते तुम्हालाही हुशार करील नंतर. मग पिल्लू येते राजा, अरे जरा वाग्या चाल तू वाग्या, रडू नको रे, पाया कुणाच्या पडू नको, माया कुणाची धरू नको. अय ए पुरी पाकुळी गेली आपली केसे दिल्ली दिल्लीला, आता वरून तर गेलं साली दळीत ते जाळ बाई जाळ ना जाळ बाई जाळ, गहू मला उली उली दोन बाळ बाई बाळ ना बाळ बाई बाळ पपुय. ते केरू बाबानं दिला बाई मला फाळ, त्या फाळाचा तर मी केला टाळ, त्या टाळाचा केला बाबा चाळ. मग जर्मलचं बघून घेतलं, शंभर सुटके केले ना आगीन गाडीनं डोळे झाकून धरले, नाच घेतली मांडी आंधळ्या आला रे पांगळ्या आला, एक एक पैसा धर्माला. गजानन बाबापर्यंत जाऊ तर मला पाचशे रुपये दुगले. तिकडून मागं फिरलो तर मजाच मजा, आगीन गाडीनं डोळे झाकून घ्यायचे, नात मांडू घ्यायचे, झाले गंमत. हा म्हण पोर अशी पोर तशी, एक पिल्लू होतं तिला सांभाळा. हा
मला काही जमणार नाही आता, तुम्ही ना कोर्टात जा.
नाही जमणार तर मग तुम्ही जा इकडे निघून जा, त्याचे मुख्य घ्या मग तुम्हाला मग पिल्लू नाही नंतर मग.
आम्ही आम्हाला नाही भेटले, आम्ही एकटे राहू.
काय एकट्या कुठे खरं आहे का हो जावाई? हा एकट्या बैल जर पाळला त्याला किती घास घातला तर त्याला जीव येईल का? एक मत जवळ एकच गाय होती, या दोन गाय केल्या, हे लहान याच्या बरोबर तर वासरू नव्हतं तुम्ही बघितलं ना मोर, ते देऊन वरून पाच हजार रुपये दिले आणि तिला ही जोडी आणली. दोन्ही टाइम दूध देते, गेले पैसे फिटले.
मग असं पुढे चालतं, सांभाळून घ्यायचं राहत.
मग सांभाळून घ्यायचं.
बरं तुमच्या पोरीला घेऊन जाऊ का मग आता?
हा अगदी अगदी.
आता घरी खायची पंचायत झाली.
हा घेऊन जा तिला पतंग, तुमच्या गळ्यात घाली तो चितार.
थोडेफार एखादा एखादा
अरे घेऊन जा पुरीला, करेट काटे का नाही?
आता लय करे.
राम पांडव.
बरं आता तुम्ही एखादं पोतं गहू देते का काय?
मग दोन पोते घेऊ, गहू गहू दोन पोते गहू घेऊन जा.
आता पोरगीच नांदणार आहे म्हटलं देतील ना हो.
हा ते आईला पुरीला बाळाती होतो, तुम्हाला दाणे पुरील घाबरू नका.
मग
आणि पोरीला परत आला का मग नंतर तुम्ही आम्हाला सांभाळा. कोकोय
आणि तुमची इस्टेट मग आमच्या नावावर करून द्या मग तेवढी.
नाही नाही, मग आता मला पाच मुलं, त्या तीन मुली तुमच्या तुम्हाला दिल्यानंतर त्या पुरी बाकीच्या रडत बसतील, त्याला काय दगड द्यायचे असं कुठे?
<clears throat> त्यांना या वासऱ्या देऊन टाका.
हा बरं वात्या पुरीला गाय गाय आंदन द्यावा, लय गरीब भाऊ असला तर शेळी देतो, लय मोठा भाऊ असला तर म्हैस देतो. ज्याच्या घरी खाई त्यांना पाळाव म्हैस चारा घालाय का हो दादा? या बाई म्हैस गोंदिले पा खरं को खोटं आहे का?
आहे आहे
हा समजा अंक कंप्लीट आहे.
पण मग तुम्ही असं मांडीवर का गोंधून घेतलंय?
गोंधून घेतलं म्हणजे या खुणा आहे, त्या खुणा या अशा खुणा तर मोठा भाऊ म्हण नवरी पाहिलं नाही तो तिला बोलायचं नाही, गपचीत द्यावं आणि बसायचं.
पुन्हा आहे, जे जे केलं ते पुन्हा आहे.
म्हणत विचार केला आपण वायली निघालं सून मला आणायचं नाही म्हणतो का बोलायचं नाही. आली पोर पिढ्यावर पूर्ण नाव सांगितलं आवशी. म्हणलं बाई आवशी येईन झाल्या दिवसापासून तुला गवशी बेटा इकडे ये जरा, खरं का खोटं का बोरीला बोट. दादा आपल्या घरी बायलाचं नाव आवशी, इकडं पुरीचं नाव आवशी. लगेच ती पुरल्या याची तर दाखवलं, पुरीच्या बापाला साईडला घेतलं, मला ए नवरी तुम्ही नटवा जावाई येई नवर देव मी नटून आणतो. नेटकं एका पोराचं लग्न होईल, त्याचा ड्रेस आणला पोराला घालून नवरी गडी घरी घेऊन आलो. जमत नाही बसलो आपण, जर चौचोर दुसरं जाऊन घेऊन जात ना. हा पाहिलं नाही का तुम्ही सस?
मग
हा कोंबड्यानं बाई बांग दिली, कोंबड्यानं बाई बांग दिली, नावचीच मला जाग आली.
येऊ का?
बाई जात्याव दळण दळीते, बाई तुपात दळण गोळीते. काय समाधान. चलो दिल्ली द्या दिल्लीला केसेत पासून याचा जर कधी बदल झाला त्याच्या आईला रावच्या म्हणून मरू नका. का हो दादा? हा यो मा भाऊ याने तीन तीन लग्न केले आणि तुम्ही एक नवरीला आधारले. मोठा भाऊ ये तीन लग्न केले, सुशीला आणि बेन फारकीचा वशीला जागी जागी डाव टाकला आम्ही. हे द्यायची त्याचे होते पाहुणे सायक्याचे.